नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आत्ता आहे पनवेलला. तर मित्रांनो, या ठिकाणी आमच्या आत्याच्या मुलीचं लग्न आहे, तर त्यासाठी मी पनवेलला आलो आहे. तर पनवेलला एका फार्म हाऊसवरती आम्ही थांबलेलो आहोत. तर काल हळद झाली 30 तारीख आणि आज 1 तारीख आहे, 1 मे महाराष्ट्र दिन. तर आजच्या दिवशी लग्न आहे. लग्न आहे ते संध्याकाळी 6चं आहे. तर आत्ता वाजलेत सकाळचे 7:30. तर मी आंघोळी वगैरे करून झालेलो आहे आणि थोडंसं इकडे बघाल तुम्ही तर कसं रान आहे, आंब्यांची झाडं आहेत, तर थोडंसं फिरतो आहे. तर आता काल हळद झाली तर सगळेजण लोकं आता उठून आंघोळी वगैरे करतायत. तर मी म्हटलं एकदा फिरून येऊया आणि कशा प्रकारे फार्म हाऊस आहे, कुठल्या ठिकाणी होतं तर ते आपण बघूया. तर खूप छान आहे. तर एक आठवड्यासाठी हे बुक केलेलं आहे. तर चांगली व्यवस्था आहे इथे. तर चला बघूया. तर बघा अशा प्रकारे इथून एंट्री आहे. बघा आजूबाजूला कशी सगळी गर्द झाडी आहेत, मोठी मोठी आंब्याची झाडं आहेत. तर हे बघा अशा प्रकारे इकडे इथे हल्दीला नाचण्यासाठी मंडप होतं आणि इथे हे सर्व रूम्स आहेत राहण्यासाठी. तर हे बघा अशा प्रकारे इथे हळदीचा स्टेज वगैरे आहे. असं हे सर्व मंडप केलेला. जरा रात्रीच्या हळदीची झळक पहा. त्यानंतरला इकडे एक किचन आहे. तर किचनमध्ये चहा पाणी नाश्त्याची तयारी चालू आहे. आत्या हे बघा इकडे स्विमिंग पूल आहे. जण उठले की इथे आंघोळ करतील. तर इकडे आमची रोहिणी मामा.
तर बघा अशा प्रकारे इकडे हे रूम्स आहेत. तर बघा रात्री नाचून नाचून सर्व वराड मंडळी झोपलेत, पण सर्व लेडीज सर्व झोपलेले आहेत. इकडे आतमध्ये रूम आहे आणि चार्जर आहे का खाली? अशा प्रकारे इकडे बघाल तर हे बघा किती मोठा सारा परिसर आहे इथं, असा खुला खुला आहे. इकडे गेम खेळू शकता, क्रिकेट वगैरे बंदिस्त आहे. तर अशा प्रकारे हा सगळा परिसर आहे. बघा आंब्यांची झाडं वगैरे. आत्या. तर इकडे आमच्या अण्णा मामा बसलेत. तर रात्री 2 वाजेपर्यंत हल्दीचं म्हणजे डान्स चालू होता, तर त्यामुळे आता बरीच मंडळी आहेत ते लेट झोपलेली, त्यामुळे अजून उठले नाहीत काही. पण 7:30 वाजलेत. लग्न आहे ते खूप लेट आहे, म्हणजे 6चं आहे, तर वेळ आहे अजून खूप. तर त्यामुळे आंघोळी वगैरे करून लोक आता तयार होतील. आता थोड्या टायमामध्ये दिवाक वगैरे नेण्याचा कार्यक्रम होईल. त्यानंतर दुपारी आम्ही लेटच इथून जिथे लग्न आहे मैदानावरती तर तिथे जाऊ. तर त्याचा व्लॉग असेल तो वेगळा असेल. तर आता फक्त आपण इकडचा परिसर पाहूया की लग्न म्हणजे हळद वगैरे कुठे होती. तर अशा ठिकाणी ही हळदीचा प्रोग्राम झाला. तर हे फार्म हाऊस आहे, पाटील फार्म हाऊस. तर बघा इथून हे मेन गेट आहे. इकडे बघा अशा प्रकारे हा सगळा परिसर आहे. हे बघा म्हशी चालल्या आहेत आता रानात. तर पनवेलपासून हे अंतर आहे ते जवळजवळ 20-25 मिनटं लागतात. हा परिसर कोणता? गाडेश्वर?
नाही, ह्यो शिवणसई, तो गाडेश्वर.
हे शिवणसाई. अच्छा, हे शिवणसाई येतं परिसर आणि तिकडे त्या बाजूला आहे ते गाडेश्वर.
ताराच्या समोर गाडेश्वर सांग.
अच्छा.
तो तार दाखव.
काय?
तार, तार.
तार.
हा, तो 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 तार दिसतो ना उंच, त्याला बोलतात तार.
हां हां,
तिकडे गाडेश्वर बघ.
अच्छा अच्छा.
इकडे शिवणसई.
शिवणसाई, अच्छा.
हे बघा इकडे सिवनसई ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रे आंबे आदिवासी वाडी. तर इकडे आदिवासी वाडी आहे. तर बघा इकडे पुढे आलो की ही नदी आहे, गाडेश्वर नदी. पाणी तसं आहे पण आता कमी आहे. इकडे सगळं कातला आहे बघा, माणसं भरपूर आहेत, कपडे वगैरे सगळे धुवायला आलेले आहेत. हे बघा, बघू शकता. हे बघा पाणी तसं आहे, स्वच्छ आहे. चादर वगैरे सगळे धुवायला आलेले आहेत. तिकडे त्या बाजूला खाली खूप पाणी आहे, या बाजूला इकडे पाणी कमी आहे. हे बघा इकडे आटलं सगळं. तर असा हा सारा परिसर आहे. पनवेलपासून 20 मिनिटावरती आहे. हे बघा इथून नदीच्या बाजूलाच, नदीच्या पाण्यावरती इथे शेती केलेली आहे. बरंच काय काय चवळी आहे, वाळ आहे, मका आहे. इथे बाजूलाच ही वीटभट्टीसुद्धा आहे. तर बघा शहरीकरण झालं ना की मग हळूहळू जे गावचं गावपण असतं ना ते कुठेतरी हरवलं जातं. तर तसंच इकडे हे सर्व गावं आहेत, परंतु आता शहरीकरण चालू आहे इकडे. पनवेल तर 20 मिनिटावरती आहे आणि त्यामुळे असं कुठे वाटत नाही की हे गाव किंवा त्या गावचं गावपण ते असं वाटत नाही. तर नक्कीच थोडंसं हरवल्यासारखं वाटतं. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण फक्त जे फार्म हाऊस आहे ते आणि तिकडचा आजूबाजूचा परिसर पाहिला. तर लग्न आहे ते संध्याकाळी आहे, तर ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कशाप्रकारे कुठे लग्न आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये एवढाच. तर नक्की पुढील व्हिडिओ पहा. चला तर बाय.